अमरावती जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ अमरावती व इतर चार तसेच अहमदनगर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळानं गणवेश कापड तसंच इतर साहित्य वाटप करण्यात आले. त्याच धर्तीवर नाशिक जिल्ह्यातील सुरक्षा रक्षक तसंच पर्यवेक्षक यांना गणवेश कापड, शिलाई तसंच इतर साहित्य मंडळातून लवकरात लवकर वाटप करण्यात यावं यासाठी दिनांक चोवीस मार्च रोजी कामगार उपायुक्तांना निवेदन देण्यात आलंय. निवेदनावर किरण चंद्र मोरे, सागर मुठाळ, बापू जावळे, विजू केदारे आणि विविध कामगार संघटनांच्या पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावेळी शिष्टमंडळास कामगार उपायुक्त माळी यांनी येत्या पंचवीस मार्च रोजी सर्व नाशिक जिल्ह्यातील कामगारांना गणवेश कापड साहित्य वाटप करण्यात येणार असल्याचं आश्वासन दिलंय.
रक्षक मंडळातील सर्व नोंदीत सुरक्षा रक्षकांना आवाहन करण्यात येते की नाशिक जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामार्फत शासनाने ह्या वर्षी नवीन ड्रेस कोड जाहीर केलेला आहे. त्यानुसार कपड्याचे वाटप उद्या दिनांक पंचवीस मार्च रोजीपासून वाटप करण्यात येणार आहे. तरी सर्व नोंदीत सुरक्षा रक्षकांनी मंडळातून कपडा घ्यावा. तसेच मंडळाने शासनाने जाहीर केलेल्या दराप्रमाणे शिलाईचे रोख रोख रक्कम सर्व नोंदीत बांधकाम सुरक्षा रक्षक कामगारांना वाटप करण्यात येणार आहे. त्याचबरोबर मंडळामार्फत ज्या लोकांना किट मिळालेले नाहीत त्यांचे किट देखील सर्व सुरक्षा रक्षक मंडळामार्फत घेऊन जावेत.
जिल्हा सुरक्षा रक्षक संघर्ष समितीमार्फत खाकी गणवेश व इतर साहित्यांसाठी माननीय कामगार उपायुक्त तथा सुरक्षा रक्षक मंडळाचे चेअरमन माळी साहेब यांच्याकडे संघ संघर्ष समितीमार्फत वाट वारंवार पत्रव्यवहार करण्यात आला. त्या अनुषंगाने कामगार उपायुक्त यांनी शासन स्तरावर पत्र पाठवण्यात आले होते. त्या अनुषंगाने चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी माळी साहेब यांनी हिरवा कंदील दिलेला आहे. सदर पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजीपासून खाकी गणवेशाचा कपडा, शिलाई व इतर किटचं साहित्य हे पंचवीस तीनपासून वाटप करण्याचे कळविले आहे. त्याबद्दल माळी साहेबांचे हार्दिक अभिनंदन. तसेच सुरक्षा रक्षक मंडळाचे सचिव यांचे पण अभिनंदन, मन निरीक्षक यांचे पण अभिनंदन.
नाशिक जिल्हा सुरक्षा रक्षक संघर्ष समितीच्या वतीनं माहे फेब्रु माहे फेब्रुवारीमध्ये कामगार उपायुक्त श्री माळीसाहेब यांना सुरक्षा रक्षकांच्या शासनाने ठरवून दिलेल्या खाकी गणवेशच्या संदर्भात खाकी गणवेश आणि शिलाईच्या संदर्भात निवेदन संघर्ष समितीच्या वतीनं देण्यात आले होते. त्यावरती श्री माळीसाहेब यांनी कामगार उपायुक्त माळीसाहेब यांनी शासन स्तरावरती प्रस्ताव पाठवून खाका गणवेश कपडा वाटप आणि शिलाई वाटप करण्याचा निर्णय आज दिनांक चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी घेतलेला आहे. पंचवीस तारखेपासून सर्व सुरक्षा रक्षकाला खाका गणवे कपडा आणि शिलाई वाटप करण्याच्या संदर्भात आदेश करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे टी डी एस दोन हजार पंचवीस दोन हजार तेवीस चोवीस ही देखील वाटप करण्याचे आदेश तात्काळ करण्यात आलेले आहे.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.